एकरदा, एकरदा, छू, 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 छू. Do, do, do. Do, do. एकरदा, एकरदा, छू, छू. Do, do, do. आता पाय, तो वड आहे सामने दादू, तो वड आहे, त्याच्याजवळ आहे ना आता ते डुकरं आहेत. हे बघ, ते तिघं बच्चे बघ, वडाखाली आहेत डायरेक्ट. दिसत आहेत का? आता मी जवळ जातोय त्यांच्याजवळ. बघ, ते पळतायत तिकडे सामने, समोर पळाले ते आता. त्यासाठी मला डुकरं दिसण्यासाठी मी डायरेक्ट माझं महत्त्वाचं ऑनलाईनचं काम सोडून तुझे डुकरं पळवण्यात येत आहे माझ्या डायरेक्ट. हां. बघ, कुठे आता जे डुकरं, या डुकरांना वाहून खूप कंटाळा आला मला यार. कुठे गेले? कुठे साला डुकर? आवाज आला. इकडे आहे ते डुकरं. कोणच्या सरीमध्ये? Do, do. Do, do. Do. हे बघ रे दादू, हे तुझे डुकरं बघ, इथून निघाले ते आता डायरेक्ट. Do, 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 do.